मकर राशी बारा वर्षात सर्वात मोठा धनयोग, शनीची कृपा होणार, पैशांचा पाऊस पडणार, जीवनात श्रीमंतीचा राज राजयोग. नमस्कार मित्रांनो, मकर राशीच्या मित्रांनो, तुमच्या आयुष्यातील मोठी आर्थिक क्रांती आता सुरू होणार आहे. होय मित्रांनो, शनी आणि बुध या दोन शक्तिशाली ग्रहांनी मिळून असा नवपंचम राजयोग निर्माण केला आहे, जो दर दहा ते बारा वर्षात एकदाच तयार होतो आणि यावेळी तो तुमच्या राशीवर थेट कृपा करणार आहे. पुढील सात दिवसानंतर सुरू होणारा काळ म्हणजे नुसता पैसा, भाग्याचा तो दरवाजा जो आत्तापर्यंत तुमचा बंद होता तो आता पूर्णपणे उघडणार आहे. तुम्ही नोकरी करत असाल, व्यवसाय करत असाल किंवा नवीन संधीच्या शोधात असाल, शनी बुधाचा नवपंचम योग तुमच्या प्रयत्नांना सोन्यात बदलणार आहे. तुमची अडकलेली रक्कम परत मिळेल, नवीन उत्पन्नाचे मार्ग खुले होतील आणि अचानक मिळणारे लाभ तुम्हाला गडगंज श्रीमंतीकडे नेतील. हे फक्त ग्रहांचे बदल नाहीत, तर हा दैवी संकेत आहे की आता विश्व स्वतः तुमच्या मेहनतीचे फळ देणार आहे. म्हणूनच मित्रांनो, तयार राहा, कारण पुढील काही दिवसात तुमच्या आयुष्यात असा बदल घडणार आहे जो प्रत्येक मकर राशीच्या व्यक्तीला भाग्यवान बनवेल. शनीची शिस्त आणि बुधाची बुद्धिमत्ता ही दोन्ही शक्ती मिळून आता तुमच्या जीवनात सुवर्ण योग निर्माण करणार आहे. त्यामुळे तुम्ही शांत राहा आणि मनापासून ऐका. पहिला धनलाभाचा टप्पा, बुधाची कृपा आणि शनीचा आशीर्वाद. मकर राशीच्या मित्रांनो, धनलाभाचा पहिला टप्पा सुरू होईल त्या दिवशी जेव्हा बुध तुमच्या भा भाग्य बुधात प्रवेश करेल. ही वेळ म्हणजे तुमच्यासाठी ग्रह परिवर्तनाचा सुवर्ण क्षण आहे. सामान्यतः बुध ग्रह बुद्धी, व्यापार आणि संवादाचा कारक असतो, पण शनी जेव्हा त्यांच्याशी नवपंचमी युगात जोडला जातो तेव्हा तो बुद्धीला सोनं बनवतो. म्हणजेच तुम्ही जो विचार कराल ती कल्पना पैसा म्हणून परत येईल. व्यवसायात नवीन करार मिळतील, जुने ग्राहक परत येतील आणि कामात प्रचंड वाढ होईल. हा पहिला टप्पा विशेषतः त्या मकर राशीच्या लोकांसाठी आहे. व्यवसायात नवीन करार मिळतील, जुने ग्राहक परत येतील आणि कामात प्रचंड वाढ होईल. हा पहिला टप्पा विशेषतः त्या मकर राशीच्या लोकांसाठी आहे ज्यांनी गेल्या काही महिन्यांपासून मेहनत केली पण फळ मिळालं नाही. आता ते फळ परतफेडीसारखं मिळणार आहे. दुप्पट काय घडेल या टप्प्यात ते पाहूया. अडकलेले व्यवहार पूर्ण होतील, थांबलेले पेमेंट तुमच्याकडे येतील, कुठलाही छोटा प्रोजेक्ट मोठा लाभ देईल. ऑफिसमध्ये वरिष्ठांकडून कौतुक आणि बढतीची शक्यता देखील निर्माण होईल. विशेषतः लक्षात ठेवा, या काळात तुमचा प्रत्येक शब्द आणि निर्णय धनसृष्टी ठरू शकतो. म्हणूनच फक्त बोलण्यापेक्षा विचारपूर्वक कृती करा.
बुधाच्या कृपेने तुम्ही जेवढं नेटवर्किंग आणि संवाद वाढवाल, तेवढं नशीब तुमच्या बाजूने झुकत जाईल. शनीचा प्रभाव तुम्हाला संयम, सातत्य आणि यश मिळवून देईल. म्हणूनच पहिला टप्पा म्हणजे मेहनतीचा सोन्यात रूपांतर होण्याची वेळ. दुसरा धनलाभाचा टप्पा म्हणजे अचानक मिळणारा पैसा आणि संधीचा वर्षाव. मकर राशीच्या मित्रांनो, पहिला टप्पा जिथे बुधाने बुद्धीचं सोनं केलं, तिथे दुसरा टप्पा म्हणजे अचानक मिळणारा धनयोग हा काळ आहे. ग्रहांचा आश्चर्यकारक खेळ. शनी आता तुमच्या धनभावाकडे दृष्टिक्षेप टाकतो आणि हाच क्षण असतो जिथे भूतकाळातील प्रयत्न, जुनी गुंतवणूक, थांबलेले पैसे अचानक तुमच्याकडे परत येऊ लागतात. हीच ती वेळ आहे. अरे, हे पैसे तर मी विसरलो होतो, असं म्हणत तुम्ही तुमच्या नशिबाला सलाम करा. या काळात काय घडेल ते पाहूया. अडकलेले व्यवहार परत येतील. जुने बिझनेस पार्टनर किंवा मित्र पुन्हा संपर्क करतील. एखादा नवा ऑफर किंवा करार हातात येईल. डिजिटल मीडिया, ट्रेडिंग किंवा मार्केटिंग क्षेत्रातील लोकांना मोठा फायदा होईल. विशेष म्हणजे हा टप्पा इतका शक्तिशाली आहे की तुम्ही नुसते योग्य वेळी योग्य निर्णय घेतल्यास तर तुम्हाला एकाच दिवशी दुहेरी लाभ मिळू शकतो. शनी आणि बुध दोघेही कर्मप्रधान ग्रह असल्यामुळे हा टप्पा फक्त नशिबावर नाही, तर तुमच्या कृतीवर आधारित आहे. ज्यांनी मेहनत थांबवली नाही, सातत्य ठेवलं, त्यांच्या आयुष्यात आता पैशांचा प्रवाह नदीसारखा वाहणार आहे. ग्रहांचा संदेश आहे की तुम्ही जिथे प्रयत्न केले तिथे आता फळ देण्याची माझी वेळ आली आहे, असे विश्व सांगते. म्हणूनच भीती नको, विश्वास ठेवा, कारण दुसरा टप्पा म्हणजे दैवी परतावा आणि अनपेक्षित श्रीमंतीचा योग. तिसरा धनलाभाचा टप्पा म्हणजे करिअर, नोकरी आणि नव्या दिशेचा सुवर्णकाळ. मकर राशीच्या मित्रांनो, दुसऱ्या टप्प्यात तुम्हाला जिथे अचानक पैसा मिळतो, तिथे तिसऱ्या टप्प्यात स्थैर्य आणि दीर्घकालीन यशाचा आशीर्वादही मिळतो. हा काळ म्हणजे तुमच्या कर्मभावाचा पुनर्जन्म. बुधाची तीव्र बुद्धिमत्ता आणि शनीचा स्थैर्य देणारा प्रभाव मिळून तुमच्यासाठी निर्माण करतात नवीन करिअरचा सुवर्णकाळ. या काळात काय घडेल ते पाहूया. ज्यांच्या नोकरीत अडथळे होते त्यांना अचानक बढती किंवा ट्रान्सफर मिळेल. नवीन नोकरीच्या संधी समोर येतील. विशेषतः सरकारी व प्रशासकीय क्षेत्रात बिझनेस करणाऱ्यांना कॉन्ट्रॅक्ट, टेंडर किंवा मोठ्या ऑर्डर मिळतील. फ्रीलान्स, मीडिया, डिजिटल मार्केटिंग किंवा शिक्षण क्षेत्रात काम करणाऱ्यांना प्रसिद्धी व आर्थिक यश दोन्ही. शनीची कृपा इथे स्थैर्य देते.
आजवर जिथे नशीब फक्त चमकून निघून जायचं, तिथे आता स्थिर होईल. जिथे प्रयत्न फळ देत नव्हते, तिथे आता प्रत्येक कृतीचे फळ सुनियोजित पद्धतीने मिळेल. हेच कारण आहे की हा टप्पा हा तिसरा टप्पा नोकरीतील सोन्याचा काळ म्हणून ओळखला जाईल. पैसा, पद आणि प्रतिष्ठा हे तीनही एकत्र मिळणार आहेत. आता काय करावं? जुन्या योजना पुन्हा सुरू करा, त्यात यश मिळेल. कामात शिस्त आणि वेळेचे महत्त्व ठेवा. शनीचा प्रभाव तेव्हाच वाढतो. शुभ रंग हिरवा व निळा. शुभ दिवस बुधवार आणि शनिवारी दररोज ओम नमः शनैश्चराय नमः आणि ओम बुधाय नमः या मंत्राचा जप करा. ग्रहांचा संदेश: तुमचं नशीब स्थिर झालं आहे. आता तुमचं नाव, यश आणि पैसा सगळं तुमच्याच पाठीशी उभं आहे. चौथा धनलाभाचा टप्पा, घर, संपत्ती आणि कौटुंबिक सुखाचा राजयोग. जिथे पैसा आणि शांती दोन्ही एकत्र मिळतात. हाच तो क्षण आहे जेव्हा घरात आनंद परत येतो, वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद लागतात आणि कुटुंब कुटुंबात एकत्र येऊन नव्या समृद्धीचा अनुभव घेता येतो. या काळात काय घडेल ते पाहूया. घर खरेदी, फ्लॅट किंवा वाहन घेण्याची इच्छा पूर्ण होईल. जुने कौटुंबिक वाद मिटतील, समेट साधला जाईल. घरात नवीन जबाबदारी, नवी सुरुवात किंवा शुभकार्य होईल. आई वडिलांचे आरोग्य सुधारेल आणि घरात सकारात्मक ऊर्जा वाढेल. शनी बुधाचा प्रभाव. शनी तुम्हाला घरात घरचंच ध्येय ठरतो, पण तर बुध बुद्धी आणि संवादातून सौख्य आणतो. दोघे मिळून तयार करतात एक असा कौटुंबिक राजयोग जिथे पैसा येतो, पण त्यासोबतच प्रेम, एकत्रितपणा आणि समाधानही मिळतं. ग्रहांचा संकेत: तुमचं घर आता श्रीमंतीचं आणि समाधानाचं मंदिर बनणार आहे. भिंतीवर नव्या आठवणी रंगवल्या जातील आणि घरातील प्रत्येक सदस्य हसऱ्या चेहऱ्याने पुढे जाणार आहे. उपाय: शनिवारी काळ्या तिळाचे दान करा. बुधवारी हिरव्या मुगाची खिचडी दान करा किंवा सेवन करा. घरात रोज सकाळी श्रीसुक्तम किंवा श्री लक्ष्मी स्तोत्र पठण करा. आई वडिलांना आदराने नमस्कार करा. त्यांच्या आशीर्वादात ग्रहांची शक्ती दडलेली आहे. या टप्प्यात तुमचं नशीब इतकं स्थिर होईल की तुमच्या हातात येणारा पैसा घराचा सुख आणि समृद्धी कायम राखेल. आर्थिक सुरक्षितता, कौटुंबिक ऐक्य आणि मानसिक शांतता हे तीनही आता तुमच्या बाजूने येणार आहेत. पाचवा धनलाभाचा टप्पा, भाग्याचा शिखरबिंदू आणि दैवी संकेत. मकर राशीच्या मित्रांनो, सात दिवसानंतर सुरू होणारा हा टप्पा म्हणजे तुमच्या जीवनातील सर्वोच्च भाग्यबिंदू. शनी बुधाचा नवपंचम राजयोग फक्त पैसा किंवा नोकरी पुरता मर्यादित नाही, तर तो तुमच्या संपूर्ण आयुष्यावर प्रभुत्व ठेवतो. या टप्प्यात काय घडेल ते पाहूया. अचानक आर्थिक संधींचा वर्षाव, नोकरी, व्यवसाय आणि गुंतवणूक क्षेत्रात प्रचंड वृद्धी, जुनी समस्या संपेल, अडकलेली प्रकल्प यशस्वी होतील, नवीन मित्र, संपर्क आणि भाग्यवान संधी तुमच्याकडे आकर्षक आकर्षित होतील. मित्रांनो, वरील व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.